टाक.
मग ते इकडून इकडून इकडून.
हा ठेव ना. हे ट्यूबलेस टायर आहे, सरळ चालूच नाही रे ना, रिममधून बाहेर जाऊ आणि बांधून आहे ना याला. आता याला चालवाय नाही आपल्याला खुन्नसला गुढीला काम काम लावले आपण. पण नेमकं अकरा वाजल्यात ना, मॅट केली खापलटी मी येणार राहून एक तासभर बाहेर अजून एक बारा वाजेपर्यंत नाही ना पाणी चांगले प्यायच्यात. अरे लय वाढदार करते ती.
पहिला त्याला घेतला निवडला.
हा ना, अरे यसलं इंदळीचा. अरे
सतरा अठरा लिटरचा आहे. केचवा.
तुला करशील पण बिग ब्लास्ट करणार डायरेक्ट. असा बिग ब्लास्ट. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक दहा वाजल्यात. मी सकाळीच उठून सात वाजता गेलो तो खाली. आज आज लेट झालं थोडं, साडेसात झालं ते मला. युजली मी साडेसातला मग उरकून रेडी होतो अख्खं. थोडा लेट गेलो, उरकलं आणि परत मग आवर आलो. आत्ता दहा वाजले सतरा. आत्ता चहा घेतोय, चहा घेऊ खारी छान खारी घेऊन आपला ब्लॉग बघतोय. नेमकी पंक्चर झाली रो. हे ट्यूबलेस टायर आहे, सरळ चालूच नाही रे ना, रिममधून बाहेर जाऊ तरी चालू आणले अहो पंक्चरवाले पुढं बघून आलोय. रिम से निकल गया देखो डायरेक्ट, और रिम से निकल गया डायरेक्ट. हवा डाल के देखो पहला.
बोला.
हवा
पूरा गड़बड़ा गेलै ना.
देखिए ना पंक्चर.
हाँ घेतलं.
चल निकाल दो.
Two thousand years later.
अकरा वाजल्यात. आत्ता गोठ्यात आलो पंक्चर काढून. एक पंक्चर होती, बरं झालं लवकर झाली. मग यांना सकाळचा कडबा टाकला होता, आता परत टाकला मी. सगळ्यांनी खाल्ला होता आणि फॅन चालू ठेवून गेलतो. आज दोन्ही खालून वरून मॅट यांना सगळ्या साफ केल्या. आकाश ना आम्ही डेलीच्या डेली आज बाहेर टाकत असतोय आता इथून पुढं. त्याला गुशेड जाते ना तेव्हापासून. नाही मॅट आहे ना पलटी करून घेतो, यांना आत बांधून घेतो. लय ऊन लागते वाईट. पण नेमकं अकरा वाजल्यात ना, मॅट केली खा पलटी मी. येणार राहून एक तासभर बाहेर अजून एक बारा वाजेपर्यंत राहील ना, पाणी चांगले प्यायच्यात तर हे खाऊन पण टाकतील आणि व्यवस्थित. आणि त्यांच्या तोंडापुढं मी असलो ना बरोबर हळूहळू खात्यात ती. चाललंय चाटाळे ती ग. त्यांना अजून टाकायला त्यांच्या तोंडापुढे गोष्ट ठेवून देतात मग ती वेस्टेज जात नाही बरंच. परत याला गावात जायचं आपल्याला जरा नाश्ता करायला. बाई, रामकृष्ण कॅफे खोलला आमच्या इथं, नवीन ओपनिंग झाली. म्हणलं इथं जरा नाश्ता करू. त्यांच्या हॉटेलचे रेट तर कमी बरं का, रिजनेबल राव, कॉम्पिटेटिव्ह रेट आहे अख्खे. जसं इंटिरियर पण भारी केलं यांनी, सेटिंग बिटिंग अरेंजमेंट, कलर लय भारी वाटतात ते. हा असे फ्रेश वाटतात का नाही? चालन बरं काय भरपूर आहे, फक्त टेस्ट कशी, टेस्ट चांगली पाहिजेत, नाही टेस्ट गाठी दिलं बांधून का उपयोग नाही. एवढं भारी मस्त वाटलं मला, एकदम फ्रेश वाटतंय. नाश्ता करून डायरेक्ट रानात आलो आम्ही. राणा म्हणलं मका बघू आपण. या साईडची मका आहे ना अशी ना पिवळी पिवळी पडलेली, या प्रणय दाखवायचं होतं. इकडं पण पिवळी पडली कशी काय म्हणलं, पाणी जास्त भेटलं याला, ता पिवळं पडतंय. स्टार्टरचं चालू आहे ना, चालू करायचंय राव, तर केलं का नाही यांनी काय माहिती. त्याच्या टाकले का नाही, नाही केलं कोणी काय नाही नाही केलं वाटतं का. अरे चालतंय पण चालतेच की आता मोटर. झालं झालं झालं, आवाज तर येतोय राव. ओके. अरे चालू होते नाही का? <laughs> तिथं पाणी चालू होतं, मी बघितलंच नव्हतं.
काय झालं त्याला? पक्का दुष्काळात त्याला काही नीट होत नाही. हा ना, त्याचं ब्रश गेलेलं आहे रे ते स्टार्टरच, त्यामुळे तसं करतंय. आता कोणाला पाणी द्यायचे काय माहिती, बोर सोडली ती विहिरीत. त्याला नशीब पाणी आलं तर चांगलं झालं त्यांचं, त्यामुळे झालं माहिती का. आपलं भरून आमचं भरून आपलं भरून पण झालं आणि व्यवस्थित, त्याशिवाय भरून पण ना शिल्लक पाणी होत त्यात. ही साईड सोडा, ही साईड काडी ठेवायची, कडी ठेव, कडी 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 सोड, कडी ठेव फक्त इथं कडी नाही, कडी त्याला हा, हा, तिच्या तोंडलाच ठेव, लागन रे ते, ते काड्या धोकादायक आहे, जाऊन द्या असा.
कुठली पहिली घातली धावतोय ना ते हात सत्तर धावतोय.
सर. आज धुवायलाच पाहिजे त्यांना आज, आणि आज बराबर रविवारी धुवायचा वार लाव इथं. मी म्हणलं तू ठेवून गेला असेल पाणी इथं,
बाहेर ठेवून गेलं तरी घरी गेलं पाणी
बरं झालं तेवढा आत घेतलं एक तरी. अरे लय वाईट येतात ती असं आत घ्यायला, जीव काढतात का नाही? हा <laughs> अरे लय वाढदार करतात ती.
पाण्या गेलो मी. पहिला त्याला घेतला निवडला.
हा ना, अरे यसलं की दळीचा. अरे ते ना मडक्यात नेमकं पाणी नाही राव, पाणी आणायचं झालो आम्ही, पाणी आणून थंड आणायचं आपल्याला. चला बरं, वाईट गरम होतं रे. दीड वाजले बरोबर.
आणलाय आणि का इथंच ठेवला का?
हा जार आहे आपला, खाली पडला रे तो
इथं तो पण भरून
जार नाही घरचा आहे तो.
मग तो पण भरून आणू येतं वाता होईल डेऱ्यात.
कशाला मग डेअरचा आणायचं फक्त.
मग डेऱ्यातच म्हणतोय की मी
हा डेअरचा आणायचा होता आणि त्या बाकी घर ठेवून द्यायचं त्याला.
घरी काय ठेवून द्यायचं
मग इथंच ठेवू गोट्यावर.
ते डेऱ्यात भराय होईल ना. घरी लागतो का सारखा कंटिन्यू जार भरला
नाही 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 झाल्यावर पहिल्यांदा चालू <laughs> बायपासने चल.
आज लागतो बायपास मी काय आला आता
एकदा पाणी भरलं ना मडक्या जवळपास आपल्याला दहा पंधरा पंधरा दिवस जाईन ते पाणी, जाईन बाळा ते पाणी रे.
एवढं नाही एवढं नाही पाच दिवस जातो पाच
तुम्ही काय उंट उंट आहे काय <laughs> एवढं पाणी प्यायला?
पाच. अरे उन्हाळा आहे बाळा, उंटाचाच उद्धार
काय बोलता, चल जाऊन दे.
उन्हाळा आहे आता.
बरंच बसन रे त्यात मडक्यात आहे ना. सुट्टे पैसे आहेत तुझ्याकडं? दुकानवाले की कुठले तरी सुट्टे पैसे घेऊन टाकू. किती रुपये लिटर असतं रे ते?
दहा रुपयाला काहीतरी बाटली भरती बाबा अख्खी.
आता टाक ना, हे सर झालं की अजून आहे ते सर झालं.
किती आणले तू? पंधरा रुपये आणले का दहा?
नाही नाही दहा रुपये नाही, पाच रुपये आहे ना आपल्याकडं. पाच रुपये टाकले रे आपण. वीस रुपयाला जार का, दहा रुपयाला अर्धा दिन.
डायरेक्ट हे निघतंय रे.
काय
अरे ते त्याच्यात जर शेवाळ झाले
इसळ झाला मग जरा. काय नाही आपल्याला पाच पाच सहा लिटरच लागतंय फक्त. झालं ओली झालं ना.
दिसलं हो शेवाळ पण ए टाकलेलं आहे राव तिथे डायरेक्ट ती.
काय करायचं नाही घ्यायचं का?
हो. टाकले राव त्याला.
अरे आम्ही दहा लिटरचं कॅन घेतलं, बिसलरीचं असलं शंभर रुपयाला भेटलं आणि कोल्ड ड्रिंक घेतले.
अरे मी आंघोळच नाही केली आज. सतरा अठरा लिटरचा आहे. केचवा.
आता बरोबर आणि बाहेर बांधली आणला आणि बांधून आहे ना याला आता याला चालवाय नाही आपल्याला खुन्नसला गुढीला गाम गाम लावले आपण. धुतल्यावर कसा एकदम साफ होतो, चपचपीत वाटतं एकदम. हिला पण लय घासले आम्ही, हिला ब्रशनी घातल्यामुळे ना हिला दोन धुणार नाही आम्ही. म्हणलं लय केस पडते परत, लय केस काढली पण आहे ती कोपऱ्यात. आज फक्त चालवायची हिला.
Two thousand years later.
पाच वाजले वासर आहे ना वर बांधली, खुन्नसला वर बांधला आणि खाली आलो मका कापायला. तर त्याच्यानं मी आलोय मग गाडीतच लावली रोडला. हे सगळं सारं पाडलं तर राव, जेवढं पडलंय ना तेवढं कापायला लागणार आता. एक दोन तीन आमचं ये माझ्या डोक्यात चाललंय, जिथपर्यंत पडलंय ना हे एवढा असा आडवं कापून घेतो डायरेक्ट. लयच पडलंय वारे राव हे, अवघड आहे. टाक
मग ते ठेव इकडून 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 ठेव तू ठेव ना काय मग हात ठेव इकडून इकडे इकडे हात ठेव.
हा ठेव ना, अशी घेऊन चाललोय. काय का काय करता नाही हे बसू का?
माग बस.
बरोबर
इथं हात ठेव फक्त.
थांब एक मिनटं.
Two thousand years later.
ह्याला मका घेऊन आलो आम्ही. असं हात लय खासतोय, असं हाता उतात लय खासले. हाफ टी शर्ट घालून गेलो होतो. अरे त्याच्या इथं मका ठेवून दिली वरती. आता कुठे आणून देईन एक साडेसहा वाजता. लांबवून टाकला आत्ता मी. आंबवण सगळ्यांनी खाल्लं. त्याला आहे ना गावाचा बुस्ता दोन कप, अर्धा कप मका चुन्नी, अर्धा बुस्ता आपला कोरमा असं टाकतोय. मग तेव्हा जाऊन तो खातोय अख्खं. गोड्याला गावाचा आहे, गावाचा बुस्ता आहे अख्खा. आणि याला गाव कोरमा आणि मका चुन्नी एक एक कप. याचा नाही काही प्रॉब्लेम. मुन्ना झालं का नाही याचं? सर झालं. आता हे पाट्या धुवून टाकायला लागतील. हा आत झाडून बिडून घ्यायचं आहे राव. जाऊन ते बाहेर याला हे आतलं झाडून घेऊ, साफसफाई करू आणि बाहेरची पण करून टाकू. मग आत घेता येईल आपल्याला त्याला.
I ain't afraid of the dark. 'Cause once you let the light in, you won't see the beautiful stars shining down from afar. No, I ain't afraid of the dark. I don't mind the rain, bringing life back. We can breathe again when dealing with the pain. No, I don't mind the rain. And ooh.